तुळजापूर तालुक्यातील काक्रंबा येथील शिवारातील श्री लॉजवरती गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी छापा मारला असता स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी महिलांना वेश्या व्यवसाय करत प्रवृत्त करून वेश्या व्यवसायातून मिळणाऱ्या उत्पन्नातून आपली उपजीविका भागवत असल्याचे दिसून आल्यानंतर छापा मारून दोन जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत प्राप्त झालेल्या माहितीनुसार तुळजापूर तालुक्यातील काक्रंबा शिवारातील श्री राजे लॉज येथे दिनांक 14 जून रोजी दुपारी 5:30 वाजण्याच्या सुमारास गोपनीय माहितीच्या आधारे छापा मारला असता आरोपी हे संगनमताने ते चालवत असलेल्या लॉजमध्ये गिरायकास त्यांच्या मागणीप्रमाणे संगमासाठी पीडित महिलेला आपल्या लॉजवर बोलवून घेऊन ग्राहकाकडून प्रत्येकी 1,500 रुपये घेऊन प्रत्येक ग्राहकाच्या मागे दोघांसाठी 800 रुपये कमिशन घेऊन पीडित महिलेस 700 रुपये देऊन त्यांनी संगमाकरता भाग पाडून वेश्या व्यवसायासाठी आपल्या लॉज मधील खोल्या उपलब्ध करून देऊन स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी महिलांना वेश्या व्यवसाय करत प्रवृत्त करून वेश्या व्यवसायातून मिळणाऱ्या उत्पन्नावर आपली उपजीविका करत असताना मिळून आले. अशा प्रकारची फिर्याद अमोल रमेश निंबाळकर, वय 45 वर्ष, स्थानिक गुन्हा शाखा धाराशिव यांनी तुळजापूर पोलीस स्टेशन येथे दिलेल्या फिर्यादीवरून किसन नागनाथ कठारे, वय 32 वर्ष, राहणार न्हावी गल्ली, महादेव गल्ली पाठीमागे, औसा, तालुका जिल्हा लातूर, हल्ली मुक्काम श्री राजे लॉज, काक्रंबा शिवार व अविनाश दिनकर माळी, वय 24 वर्ष, राहणार पांढरी वस्ती, नागरसोगा, तालुका औसा, जिल्हा लातूर, हल्ली मुक्काम श्री लॉज, काक्रंबा शिवार या दोघांवर तुळजापूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 257/2024, अनैतिक व्यापार प्रतिबंध कायदा 1956 चे कलम 3, 4, 5 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक रवींद्र खांडेकर हे करत आहेत. गुन्हा दाखल झाल्यामुळे अवैध धंदे करणाऱ्याचे धाबे दणाणले असून बस स्थानक ते विश्वनाथ कॉर्नर या दरम्यान चालणारा वेश्याव्यवसाय बंद करावा अशी मागणी नागरिकांमधून केली जात आहे. म मराठी न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, म मराठी, तुळजापूर.